नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
फायनान्सच्या कर्मचाऱ्याला मारहाण करून जबरी चोरी करणारे 7 जण जेरबंद. फायनान्स कंपनीच्या कर्मचाऱ्याला मारहाण करून त्याच्याजवळील पैसे लुटणाऱ्या 5 आरोपींसह 2 अल्पवयीन मुलांना कोल्हापूरच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं म्हणजेच LCBनं अटक केली आहे. पोलिसांनी त्याच्याकडून जबरी चोरीतील 73,000 रुपयांसह एकूण 3,18,400 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांनी जबरी चोरी व घरफोडीच्या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी विशेष सूचना दिल्या होत्या. त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांच्या नेतृत्वाखाली एक तपास पथक तयार केलं. या पथकानं करवीर पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या जबरी चोरीच्या गुन्ह्यांचा तपास सुरू केला. CCTV footage आणि गोपनीय माहितीच्या आधारे आरोपी जेरबंद. तपास पथकानं घटनास्थळावरील CCTV footage आणि तांत्रिक माहितीच्या आधारे तपास केला आणि या दरम्यान पोलीस अंमलदार प्रवीण पाटील, दीपक घोरपडे, अरविंद पाटील यांनी गोपनीय माहिती मिळाली की पोलीस रेकॉर्डवरील आरोपी विजय पुजारी आणि त्याचे साथीदार टेंबलाई मंदिराच्या परिसरात आहेत. या माहितीच्या आधारे दिनांक 13 ऑगस्ट 2025 रोजी पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांच्या पथकानं टेंबलाईवाडी येथे सापळा रचून विजय पुजारी आणि त्यांच्या इतर साथीदारांना ताब्यात घेतलंय. सुरुवातीला त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली, पण कसून चौकशी केल्यावर त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. कर्ज फेडता न आल्यामुळे रचला कट. आरोपींच्या चौकशीतून समोर आलंय की आरोपी अविनाश मोहिते याने एका फायनान्स कंपनीकडून कर्ज घेतलं होतं. कर्ज फेडता येत नसल्यामुळे त्याने आपला मित्र विजय पुजारी याच्या मदतीनं कर्ज वसुलीसाठी येणाऱ्या कर्मचाऱ्याला लुटण्याचा कट रचला. 4 ऑगस्ट रोजी सायंकाळी 7:30 वाजता फायनान्स कंपनीचा कर्मचारी अविनाशकडे आला असता अविनाशने विजयला फोन करून त्याला लुटण्यास सांगितलं. त्यानुसार विजय पुजारी आणि त्याच्या साथीदारांनी गारगोटी रोड येथे कर्मचाऱ्यांचा पाठलाग करून त्याला मारहाण केली आणि त्याच्याजवळील पैशाची बॅग लुटली. पोलिसांनी या गुन्ह्यात विजय पुजारी, स्वरूप सावंत, सुशांत कांबळे, अविनाश मोहिते आणि अनिकेत ताटे यांच्यासह 2 अल्पवयीन मुलांना अटक केली आहे. आरोपींकडून चोरीची रक्कम, मोबाईल फोन आणि गुन्ह्यात वापरलेली दुचाकी असा एकूण 3,18,400 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. आरोपी विजय पुजारीवर यापूर्वीही जबरी चोरी, मोटरसायकल चोरी आणि मारामारीचे गुन्हे दाखल आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार आणि अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, प्रवीण पाटील, दीपक घोरपडे, अरविंद पाटील, अमित सर्जे आणि सतीश सूर्यवंशी यांनी केली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.